कडेकोट बंदोबस्त आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतो. अगदी रिगल सिनेमा असेल, बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याच्या तिथे मोठा पोलीस बंदोबस्त आहे, त्यानंतर गेटवे ऑफ इंडियाला पोलीस बंदोबस्त आहे आणि त्यामुळे पोलीस या सगळ्या मोर्चाला जो मार्ग त्यांनी निवडलेला आहे त्यामध्ये परवानगी देतात का, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी घेऊन हे सर्व नेते त्या गेटवे ऑफ इंडियापर्यंत जाणार का हे पाहावं लागेल. मात्र सध्या आपण बघतोय दृश्यांमध्ये सर्व महत्त्वाचे नेते Sharad Pawar, Uddhav Thackeray, महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते आता इथे उपस्थित झालेले आहेत आणि जसे नेते इथे उपस्थित झाले तशा घोषणाबाजीला इथे सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या फ्लेक्स आहे आणि ज्या
कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही गावात एखादा पुतळा शिवाजी महाराजांचा असो, आंबेडकरांचा असो, कोणाचा असो, जर तो जर त्या पुतळ्याला कोणी वेगळ्या संतुष्ट लोकांनी काही केलं तर दंगली होतात मोठ्या. आज इतका मोठा पुतळा त्या ठिकाणी पडला, मला हे समजत नाही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही? झालं पाहिजे. आज जे आंदोलन महाविकास आघाडीतर्फे माननीय उद्धवजी असतील, Sharad Pawar साहेब असतील, नाना पटोले असतील, यांच्या नेतृत्वाखाली जे काय चाललं आहे, जोडे मारो, आज जोडे मारो, पोलीस किती होते, आम्हाला आमची सवय झाली ना, आम्हाला 40 वर्षांपासून सवय आम्हाला.
ज्या भूमिका ज्या ज्या कोण घेत असतील ते जरूर घेऊ द्या. इथे लोकशाही पद्धतीमध्ये ज्या ज्या गोष्टींचे अधिकार नागरिकांना, पक्षाला, कार्यकर्त्यांना आहेत त्याचं कुठचंही उल्लंघन होणार नाही आहे. मग बाकीच्या गोष्टी कोण काय करतंय याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. ज्या प्रशासनाजवळ आम्हाला विनंती आणि अर्ज केले होते त्या अर्ज त्यांनी लोकशाही पद्धतीनं होणाऱ्या या आंदोलनाला, या मोर्चाला त्यांनी परवानगी देणं क्रमप्राप्त होतं, पण त्यांनी दिलेलं नाही आहे. पण आमचा हक्क तरी राहू शकत नाही.
तर कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही गावात एखादा पुतळा शिवाजी महाराजांचा असो, आंबेडकरांचा असो, कोणाचा असो, जर तो जर त्या पुतळ्याला कोणी वेगळ्या संतुष्ट लोकांनी काही केलं तर दंगली होतात मोठ्या. आज इतका मोठा पुतळा त्या ठिकाणी पडला, मला हे समजत नाही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही?
कसं आहे की आझाद मैदानाची जागा ही खूप अगोदरपासूनच ठरलेली आहे, काय त्यांनी द्यायची गरज नाही आहे. पण तो आपण बघितलं असेल की अशा काही प्रसंग ज्यावेळी या राज्यामध्ये आलं, मग तो आदिवासीचं आंदोलन असेल, कामगारांचा असेल, पेन्शनधारीचा असेल किंवा मराठा आंदोलन असेल, तर या सर्वांच्या बाबतीत पण थोडी शिथिलता प्रशासनाने आणि शासनाने दिलेली आहे. पण या शासनाकडनं आमची काही अपेक्षा नाही, प्रशासनाकडनं अपेक्षा आहे आणि ते सहकार्य करतील असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. पोलिसांचा
तर आंदोलनासाठी निघाले आहेत, काय भावना?
या देशामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी जर काही आंदोलन असतील आणि या सरकारला जाग आणण्यासाठी जर काही होत असेल तर मला वाटतं ही सर्व त्यांनी या संदर्भामध्ये मागच्या वेळेसुद्धा आंदोलन केलं, तेव्हासुद्धा कोर्टातून कोणाला तरी पुढे पाठवून ते केलं गेलं, परंतु आज तुम्ही बघितलं असेल या सरकारला जाग आणण्यासाठी आज जोडो मारो आंदोलन या.
तर महाविकास आघाडीचं जोडेमारो आंदोलन सुरू झालेलं आहे. महाविकास आघाडी आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहे. Sharad Pawar हुतात्मा स्मारकाजवळ पोहोचले असून त्यांनी हुतात्म्यांना अभिवादन केलं आणि त्यानंतर अगदी काही वेळात या मोर्चाला सुरुवात होईल. Uddhav Thackeray देखील पोहोचलेले आहेत. Uddhav Thackeray, नाना पटोले, Sharad Pawar, अनिल देशमुख, शाहूराजे छत्रपती हे सगळे प्रमुख नेते पोहोचलेले आहेत आणि आता काही वेळातच मोर्चाला सुरुवात होईल. वेदांत नेब आपल्याला अपडेट देईल. वेदांत, सगळे महत्वाचे मोठे नेते पोहोचलेले आहेत, यापुढे आंदोलनाचं स्वरूप काय असेल?
ज्या प्रकारे आपण आधी जशी माहिती दिली तसं आता इथे हुतात्मा चौकात अभिवादन केल्यानंतर हा मोर्चा पुढे गेटवे ऑफ इंडियाकडे जाणार आहे आणि मध्ये बॅरिगेटिंग केलेलं आहे. दोन ठिकाणी बॅरिगेटिंग आहे, त्यामुळे कार्यकर्ते, पदाधिकारी हे गेटवे पर्यंत जाणार का, कारण मोठा संघर्ष सुद्धा पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळू शकतो. कारण पोलीस ठिकठिकाणी तैनात आहेत. पोलीस आवाहन करतात की तुम्ही इथेच आंदोलन करावं, कारण कुठल्याही प्रकारची परवानगी पुढे नाहीये आणि त्यामुळे
हे हजारो लोक जमले ते का परवानगी घेऊन जमले? शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी परवानगी लागते का? जर या महाराष्ट्रात तशी परवानगी लागत असेल तर हे औरंगजेब फॅन्स क्लबचं राज्य आहे. भाजपवाले काय देणार प्रत्युत्तर? शिवाजी महाराजांना त्यांचा आदर राहावा म्हणून आंदोलन आहे. हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत.
आता अभिवादन करून हे सर्व नेते याच हुतात्मा चौकातून पुढे.